उतरून आंदोलन केलेलं आहे त्या आरक्षणासाठी, काय सांगाल?
मूळ प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जो वाद दोन हजार चौदापासून देवेंद्र फडणवीसाच्या सरकारने जो सुरू केलेला आहे तोच आज एकनाथ शिंदेच्याही सरकारमध्ये तेच चाललेलं आहे. ज्या जातींना यांनी आश्वासन दिलं होतं ती पूर्तता हे करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आज आदिवासी आमदारांनी ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये विधानसभेचा उपाध्यक्षसुद्धा नरहरी झिरवळ यांनीसुद्धा आज मंत्रालयातून सुरक्षा जाळीवर त्यांनी उडी घेतली. खरं या सरकारचं हे पाप आहे. सरकारशी होत नव्हतं तर कुठे आश्वासन या लोकांनी द्यायला नव्हतं पाहिजे. गोवारी समाजाला यांनी आश्वासन दिले. गोवारी यांचं आंदोलन संविधान चौकात नागपूरमध्ये चाललेलं आहे. तिकडे धनगर समाजाचा विषय होता, महादेव कोळ्यांचा विषय होता, ओबीसी मराठ्यांचा वाद, हे सगळे वाद निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्याचं काम हे सरकार करते आहे. आमदार त्यांना वेळ मागतात, सत्ता पक्षाचे आमदार मागतात वेळ, पण कुठल्या तोंडाने हे सरकार त्या आमदारांसमोर जाणार हा प्रश्न यांच्यासमोर आहे. आणि म्हणून मग आमदारांना, सत्ता पक्षाच्या आमदारांना मंत्रालयावरून उड्या घ्याव्या लागल्या. हे खऱ्या अर्थाने या सरकारचं नालायकपण आणि सरकारची जी नियत आहे ती जनतेच्या प्रश्नापेक्षा स्वतःसाठी हे सरकार जगते आहे आणि जनतेला वाऱ्यावर सोडते आहे. आणि हेच चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे.
नानाभाऊ, विशेष म्हणजे ह्या उडी मारण्याच्या अगोदर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, बैठक झाली, त्या बैठक निष्फळ झाली आहे अशी एक माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री सक्षम नाहीत का त्यांचे प्रश्न सोडवायला?
वेळ दिली गेली नाही तो एक प्रश्न आहे. आणि चार दिवसाच्या पहिले जेव्हा गांधी गांधीजींच्या प्रतिमेसमोर दोन तारखेला हे सगळे आमदार बसले तर त्या दिवशी यांच्या शिष्टमंडळाला ते भेटले, पण आज त्यांनी वेळ मागितली, त्या वेळ वेळ दिली नाही, कारण की त्यां आता त्यांची स्थिती नाही आहे. कारण की जे काही खोटारडापणा या सरकारचा आहे यांच्या सत स सत्तेत असलेल्याच आमदारांना लक्षात आलेला आहे. म्हणून हे स्वतःच्या पक्षाच्या स्व सरकारच्या आमदाराशी खोटारडापणा करू शकतात, महाराष्ट्राच्या जनतेशी खोटारडापणा यांचा चाललेला आहे. त्यामुळे ही जी काही या सरकारची मानसिकता आहे ती खरी मानसिकता आज महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेली आहे.
विरोधी.